हा, नमस्कार सर.
कुठून बोलत आहे?
गोवा, बिचोली.
गोवा, ओके. हां, ठीक आहे.
बिचोली म्हापसा याच्यामध्ये इथे जरा तुमच्या तिकडे ते ऑफिस अस्नोडा तिकडे तर आम्हाला जास्त लांब तिकडेच आहे, 4-5 किलोमीटर.
होय होय, नाही, बिचोली माहिती आहे मला, हो.
हा, ओके.
बरं बरं. आणि हे लग्नाचं कोण आहे तुमचं?
माझ्या बायकोचा भाऊ, म्हणजे तो मेवणा झाला ना.
हां, नाव सांगू नका. बायकोचा भाऊ, ओके. आणि बरं, आणि ते आता काय करतात काम?
बरोबर. तो विधिरा फॅसिलिटीमध्ये सुपरवायझर म्हणून काम करतो.
बरं, आणि
माझी एजन्सी आहे, माझ्याकडेच असतो.
होय काय? हां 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 हां.
धर्मिष्ठ आहे सगळं.
तुम्ही त्यांचे भाऊजी?
हा, बरोबर.
होय काय? हां हां, बरं. आणि हे आता पगार वगैरे किती आहे लाईन?
हा, पगार त्याला सगळं 20,000 आहे, plus ESIC PF separate आहे.
हां, 20,000 आहे, बरं. हां, ठीक आहे.
हा, ESIC PF separate आहे.
हो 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 हो, ठीक आहे.
कारण ते मग कुठे बाहेर फिरतात व त्यांचे मग ते ट्रॅव्हलिंग वगैरे ते सेपरेट, टेलिफोन खर्च वगैरे ते सगळे सेपरेट आहे.
शिक्षण? हां, ते एक्स्ट्रा भेटतं त्याला. हां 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 हां, बरोबर. आणि बरं, आणि ते हे 1900 कितीमधलं असेल हा?
76.
76. आणि शिक्षण काय झालं आहे?
शिक्षण 12.
12th शिकला आहे, ओके. बरं, आणि समाज कुठला यांचा?
आणि ते काय भंडारी म्हणतात ना, भंडारी.
भंडारी. हां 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 हां, बरं बरं, ठीक आहे, चालेल. आणि आता हे यांचं घर कुठे?
त्यांचं घर ते आपल्या अस्नोडाहून एक 4-5 किलोमीटर असणार, कुर्जुवा म्हणतात बघ तिकडे.
तिकडे त्यांचं घर आहे, बरं. आणि
हा, प्लस त्यांची मुंबईला स्वतःची खोली पण आहे. आता तिकडे कोण राहत नाही, ती त्या लोकांनी रेंटला दिली.
होय का? अरे वा वा वा, चांगली गोष्ट आहे. बरं, आणि ठीक आहे, चालेल. आता
ऍक्च्युली ते कसं आहे, ते गिव्हअप करणारे होते, पण आता तिकडे काहीतरी टावर यायच्या मार्गावर आहे, म्हणून ते थोडे रेटला थांबले. म्हणजे टावर आला तर मग थोडे पैसे जास्त भेटणार अशी लोक म्हणतात. मला काय माहित नाही टावर बिवर काय तो.
हां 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 हां, बरं.
म्हणून तसं. तिकडे काय जोगेश्वरी जोगेश्वरी आहे.
जोगेश्वरीला, हां, जोगेश्वरीचे पण टाकलेत मी हे असं बनवून. हां, रिस्पॉन्स छान आहे त्यांना. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. आणि बरं, आता हे यांना ह्यांचं घर आता साधारण कसं आहे, म्हणजे कोणत्या स्वरूपाचं आहे म्हणजे?
स्लॅबचं घर आहे.
स्लॅबचं घर आहे, RCC आहे, ओके.
हा, RCC.
आणि घरात आता कोण कोण असतात?
घरात एकटीच आहे, अराउंड 80 इयर्स झाली आईला, एकटीच असते ती आणि तो, दोघंच.
आई आणि तो, ओके. वडील वगैरे?
हा. काय म्हणाला सर?
वडिलांचं काय आलं?
वडील तिकडे मुंबई असताना तो त्याच्या डेथ झाली.
होय का? हां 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 हां, म्हणजे वडील नाही आहेत.
म्हणजे जेव्हा माझं लग्न झालं त्याच्या दुसऱ्या वर्षाने डेथ झाली. 2-3 वर्षाने डेथ झाली.
होय का? हां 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 हां. आणि बरं, आणि भावंड नाही त्याला?
आहे ती बायको, म्हणजे ती बहीण त्याची.
हां, ती हां, भाऊ आणि बहीण एकच, हां, एक एक असं.
दोघंच ती भाऊ आणि बहीण.
ठीक आहे ठीक आहे. आणि बरं, वडील कशामध्ये काम करायचे त्याचे?
ते कुठेतरी, एक मिनिट, कुठेतरी ते कामाला होते. हा, ते ह्याच्यात ते काहीतरी फिल्म फिल्म इंडस्ट्रीमध्ये कुठेतरी असे खाली पुष्कळ लेबर लोक सपोर्ट होते, त्याच्यामध्ये कामाला असायचे ते अगोदर.
असू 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 असू. होय ना. बरोबर बरोबर बरोबर.
आणि ती आई पण त्यांची कुठेतरी कंपनीत अकाउंटंट म्हणून कामाला जात होती.
बरं बरं.
हा,
याची जन्मतारीख किती बोललात ते?
याची एक्झॅक्ट सांगतो तुम्हाला मी डेट. त्याची 18/10/1976, 18/10/1976.
76मधले आहेत, ओके. 76 चालेल, मिळेल त्यांना मुलगी. आणि लग्न झालं होतं का यांचं?
ना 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 ना,
लग्न झालं नाही आहे, बरं, ठीक. ठीक आहे, काय नाही, भेटेल.
बॅचलरच आहे.
कारण खूप मुली लग्नाच्या आहेत अशा, वय वाढलेल्या अशा मुली भरपूर असतात. आम्ही तिथपर्यंत जाऊया आपण.
हम्म.
ठीक आहे.
आणि आम्हाला तर कसं आहे, आम्हाला तर कसली काडीची अपेक्षा नाही. आम्हाला काय गोल्ड बिल काय नाही. आम्हाला फक्त मुलगी काडी कोर्ट मॅरेज करून डायरेक्ट इकडे गोव्यात आणायची, कुठली पण असू दे बस.
अरे वा.
काय ते आता काय वर्ष 50 झाल्यामुळे आता मुलं बाळांचं काय अपेक्षाच नसते.
बरं बरं. हां हां.
आई जिवंत असायच्या अगोदर व्हायला पाहिजे, तिला पण डोळ्याने बघू दे म्हणजे सून म्हणून.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. होय होय होय.
एकट्याला काय तिला हे झालं तर मग त्याला आणि कोण नाही ना एकट्या, आम्हाला पण तिकडे जायला यायला तेवढं त्याच्यात तेवढं मॅनेज होत नाही, तर मग कधी बायको जाते.
हो, बरोबर.
आणि ती कसं आहे, शी is a cancer patient.
हां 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 हां.
हा, झाली आता 3 वर्ष झाली तिला, आता ओके आहे. पण आता काय त्याच्यामुळे ते हे झाली, मग आता म्हणजे हे काहीतरी बरं वाईट व्हायच्या अगोदर काहीतरी व्हायला पाहिजे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हो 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 ना.
तसं आमची हे आहे.
आईने सूनमुख तरी बघू देत ना, हो.
हा, ते ते त्यासाठी आता ऍक्च्युली आम्ही मी सर ना पुष्कळकडे हे प्रयत्न केले, पण सगळीकडे ते विफल, <laughs> सक्सेस होतच नाही.
खरं आहे, खरं आहे. हो हो, नाही नाही नाही, दुनिया चेंज झाली थोडंसं.
पण तुमच्याकडे मी माझ्या एका मित्राने, तो सावंतवाडीचा, आपला ते सासोलीचा, तो त्याने मला तुमची हे दिली.
हां. हो हो.
म्हणून त्या दिवशी मी आणि बायको तुमच्याकडे आले होते.
हां हां हां. होय काय? हां हां.
पण आता तुम्ही सांगा म्हणून तो आता ते पुष्कळ अपेक्षा आहे तुमच्याबद्दल.
हां, होय होय.
तुमच्याकडून तर बघा साहेब कुठे काय होतं ते कसं.
ना, मी पूर्वी खूप केलं हो, पण पैसा विनाकारण वेस्टच जातो ना. मग म्हणून मला मूड नाही. लोकांनी जर सांभाळून घेतलं ना, तर खूप काही करू शकतो.
हा, आणि मध्ये कोल्हापूरमध्ये पण ते आश्रम, कोल्हापूरला पण एका आश्रमला मी असे चार्जेस दिले होते, मग ती
नको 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 जाऊ, नको जाऊ. आश्रम ॲक्च्युअल साहेब ना, एक सांगतो, मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत.
हा.
आश्रममध्ये चुकूनही जाऊ नका. आश्रममध्ये मुली मिळत नाहीत.
ना, त्या लोकांनी सांगितलं होतं मला, मी रजिस्ट्रेशन वगैरे केलं, त्यांना पैसे वगैरे जीपे वगैरे केले होते.
<laughs> हां
मग ती म्हणाली ती मुलगी होती ती पळाली म्हणाली दुसऱ्याच्या कोणाबरोबर.
हां हां हां. नाही नाही, नको ते धंदे चालू आहेत त्यांचे. आणि याच कारणामुळे मुली मॅट्रोमनीमध्ये येत नाहीत.
हो
कारण मुलींचे चेहरे ना, चांगल्या चांगल्या मुलींचे चेहरे सांगतात का आश्रममधली मुलगी म्हणून सांगतात.
हो. काही तो मग विश्वास राहत नाही ना ते नंतर नंतर. बरोबर.
हां, आणि ते मुली आश्रममधल्या नसतात ॲक्च्युअल.
गोव्यात पण आपल्या पुष्कळ आहेत. गोव्यात पण मी रजिस्ट्रेशन केलेलं आहे पुष्कळकडे चार्जेस हे करून, पण ते काय एक दोन दाखवतात आणि मग इथं त्यांना पसंत नाही तर आम्हाला पसंत नसतो.
हां.
आणि ते तसं जास्त करून वयस्करच असतात, 52, 53, 54 हे सुरकुट्या वगैरे पडलेले आहे.
खरं आहे, खरं आहे. खरं आहे, हां. होय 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 होय.
त्यामुळे तो कसं आहे, तो स्वतः जातो ना.
आणि मुळात ना साहेब, हे बघा, आश्रमबद्दल मग सांगायचं झालं ना, तर ॲक्च्युअल कसं, आश्रममध्ये लुळे पांगळी ज्या मुली आहेत ना त्या असतात, ज्यांना कोण सांभाळत नाही ना, अशा मुली आश्रममध्ये असतात. कळलं ना?
हो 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 हो.
आश्रममध्ये लहान मुलाचं दत्तक घेणारे किती लोक आहेत.
मग हो, कुठली मुलगी आश्रममध्ये मोठी होणार?
बरोबर.
आणि जी एखादी कोण असली तर त्यांच्या आईवडिलांवर फार मोठा गुन्हा असतो.
हा हा.
म्हणून त्यांना त्यांचं ती जबाबदारी आश्रमवर असते असं.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, तर त्याच्यामुळे कसं हे हे चुकीचे धंदे आहेत. त्या आश्रमचं नाव सांगून ना ते काय करतात, नको ते धंदे चालू करतात. असे कितीतरी फ्रॉड लोक आहेत.
हम्म, बरोबर.
आणि ते आता आता किती जरी मी जनजागृती केली तरीसुद्धा बरीच लोकं फसणारी आहेत. मला बऱ्या रोजच्या रोज कॉल येतात, मला आश्रममधली बघा, आश्रममधली बघा. अहो म्हटलं आश्रम नसतो, माझे व्हिडिओ टाकलेले आहेत बघा जरा म्हणून सांगितलं. खूप व्हिडिओ टाकले आहेत मी फसवणुकीचे, कितीतरी video मी टाकलेले आहेत.
Okay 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 okay.
आणि अशा गोष्टीमुळे आम्हाला पण त्रास होतो. आजकाल आजकाल मेळावा घेऊनसुद्धा लोक ना एवढं मॅड करतायत ना, दिवसाला 5-5 लाख रुपये कमवतात मेळाव्यामध्ये.
हम्म. हो,
500 रुपये फी आणि 1000 लोक येतात, मग झाले ना 5 लाख.
बरोबर.
मग त्याशिवाय मग मग
मी सांगतो तुम्हाला, मी मागच्या आधी पुष्कळ वेळा गेलो ना त्या मेळाव्याला, असतातच असतं.
आणि गव्हर्नमेंटचा पैसा भेटतो ते वेगळा, तो खाण्या जेवणाला वापरतात ते.
हो, बरोबर.
म्हणजे ह्यांचं निव्वळ उत्पन्न 5 लाख. मग ह्या गोष्टी होतात.
हम्म.
आणि मी मेळावा घेतो आहे आता पण 20 वर्षात मी कितीतरी कार्यक्रम घेतलेत. बऱ्याच मंदिरामध्ये मी कार्यक्रम घेतले. त्या मंदिरांचे पैसे मी देतो, तिथलं काय डोनेशन आहे ते. पण जे मेळावे आहेत त्यात ते एकही रुपया मी घेतलेला नाही आहे.
हम्म. ओके.
आणि हल्ली मी लोकांना सांगत होतो 50 पण 50 रुपये तुम्हाला जमत असेल तर द्या, कशाला थोडेफार पैसे मिळाले ना तर थोडंफार काही ते करू शकतो मी, मला कोणाला लुटायचं नाही आहे. पण ते पण लोकं देताना रडतात असं.
बरोबर
मग मी कसं काम करणार ना असं.
बरोबर, खरं आहे.
मी मी कोणाकडे कधी स्वतःहून मागितलं नाही कधी पैसे, तुमची परिस्थिती असेल तर द्या असं. मला करायचं होतं, खूप काम करायचं होतं.
नाही, तसं काय नाही, तसं काय नाही. तुम्ही बघा, तुम्ही तसं चार्जेस 5-10 हजार रुपये मी आरामात तुम्हाला देतो, कारण कसं आहे, नाही, मी खरं सांगतो, तुम्ही ना एवढा आता हे झालेलं आहे ना, फ्रस्ट्रेट झाला या 2 वर्षात ना, मी एवढे पैसे खर्च केले ना त्याच्यासाठी.
हां. नाही नाही नाही, मला अपेक्षा नाही साहेब, मला परमेश्वर खूप देतो. हां. आणि हां
तो पण आता फेडअप झालेला आहे. तो म्हणतो आता मरू दे, मी असाच मरतो.
हां हां.
<laughs> आमच्या कसं म्हणू नको माझा प्रयत्न चालू आहे, बघूया.
नाही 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 नाही, याचं होणार, 100% होणार आहे. आणि हां, लग्न जुळलं ना फक्त लोकांना सांगा की आश्रम वगैरे सगळं थोतांड आहे, आपण दुसरा व्हिडिओ मग बनवूया, आधी लग्न जमू दे त्याचं, मग आपण एक दुसरा व्हिडिओ बनवूया हवा तर.
हो, हो. बघा साहेब, तुम्ही कुठे मुली थोडं एक्स्ट्रा एफर्ट घाला माझ्यासाठी प्लीज.
कारण काय, खूप फसवणूक चालली आहे. होय होय होय, होणार.
तुमचे ॲडिशनल चार्जेस काय आहेत ते मी घेणार, don't worry, काहीच काळजी करू नका.
आणि आणि साहेब, आणि मला एक एक सांगा.
तुम्हाला अजून पाहिजे, मी अजून 1-2 हजार रुपये जीपे करून ठेवतो, काय हरकत नाही.
हां, नको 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 नको, ऐका, मला एक सांगा, तुमचा हा नंबर जरा तुमच्या तोंडून सांगा.
हां, मग 9527
9527 400 464.
400 464.
बरोबर, ठीक आहे, चालेल. आणि याच्यावरती तुम्हाला कॉल येतील, समजलं ना? काही टेन्शन घेऊ नका, मुली भरपूर आहेत, काही इश्यू नाही आहे, प्रचंड मुली आहेत.
ओके.
बिचाऱ्या मुलींना टेन्शन आहे, पण विषय कसं, त्या मेट्रोमध्ये जायला घाबरतात, अशा कंडिशन झाली.
नाही पण साहेब, असं आता त्या महाराष्ट्राच्या आपल्या गोव्यात येणार ना मुली?
असं काय नाही, गोव्यामध्ये पण आहेत, खूप आहेत मुली गोव्यामध्ये.
काय हरकत नाही, काय हरकत नाही, काय हरकत
खूप मुली आहेत, फक्त येत नाही. आपण सांगतो का आपण मॅट्रोमनी तिथे पोचूच शकत नाही, कारण मॅट्रोमनीला घाबरतात मुली त्या.
नाही.
कितीतरी तुम्ही बघाल ना, नुसते बसमध्ये बघा किंवा इथं.
आणि जर एखादा समजा जर हे झालं ना, तर त्यांना घर वगैरे बघायला यायचं आहे तर ते आरामात येऊ शकतात, काहीच हरकत नाही.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. होय होय हो होय होय, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
काहीच हरकत नाही. हां.
मी हे करतो जास्तीत जास्त. हां, तुम्हाला हां हां, हो हो, चालेल.
Okay okay okay. Yes sir, okay okay, चलो, गॉड ब्लेस.
हो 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 हो. मित्रांनो बघितलात ना, हे गृहस्थ मला पैसे द्यायला तयार आहेत, पण मी पैसे घेत नाही आहे. त्याचं कारण काय, आता उगाच मी पैसे घेणार नाही ना. मी पैसे घेत होतो आणि लग्न जमत नाहीत, मग मला पैसे घेण्याचा अधिकार नाही आहे उगाच. मला स्वखुशीने देणारे पण लोक आहेत, पण मी उगाच कोणाला लुटलं नाही आहे. फक्त काय होतं माहिती आहे की मुलींनी मॅट्रोमनीमध्ये यायला पाहिजे, पण येत नाहीत का मुली? कारण त्यांचे चेहरे नको तिकडे वापरले जातात, त्यांचे फोटो बायोडाटा. आता बघा या गृहस्थांचा मी सुरुवातीला सांगितलं त्यांना की नाव सांगू नका मुलाचं, आणि फोटोही घेतला नाही मी. फोटो नाही घेत, कारण ज्यांना गरज आहे खरोखर ते लोकं डायरेक्ट त्यांना कॉल करणार, कारण त्यांचा नंबर मी दिलेला आहे, मुलाच्या नातेवाईकांचा संपर्क इथे असं स्पष्ट सांगितलं आहे. म्हणजे त्यांना तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. आणि जाहिरातीसाठी माझा संपर्क बाजूला दिला आहे, म्हणजे लोकांना कळेल की माझा संपर्क म्हणजे मध्यस्थाचा संपर्क. मी मध्यस्थी आता करत नाही, मी फक्त जाहिराती घेतो. इथे मुलगीसुद्धा जाहिरात देऊ शकते, कारण तिचं नाव सांगितलं जात नाही किंवा तिचा फोटो घेतला जात नाही. हे सुरक्षित आहे, इथे कुठली फसवणूक होत नाही, समजलं ना. तर मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. मी प्रामाणिकपणे कष्ट करतो आहे. तुम्हाला सांगायचं झालं तर एवढे मेळावे घेत होतो मी, पण मी माझं कर्ज काढून मी कशाला हे करणार, त्याच्यामुळे कसं मी बंद केले मेळावे. मी अजून पण ऑफिसचं भाडं भरतो आहे, फुकट भाडं भरतो. मी त्या ऑफिसला जात पण नाही, मला वेळ नाही आहे, मला प्रचंड कॉल येतात, दिवसाला प्रचंड मिस कॉल पडतात, इतके कॉल येतात, मी हँडल नाही करू शकत. मुळात मी पेशंट आहे, तरीसुद्धा मी हे सगळं करतो आहे. तर मित्रांनो सपोर्ट करा, हे तुमच्यासाठी सगळं करतो आहे मी, तुम्हा लोकांसाठी करतो आहे, मग सपोर्ट करा प्लीज. तुम्ही हा व्हिडिओ गोव्यात शेअर करा, याने तुमचंच भलं होणार आहे. मी जीव तोडून सांगतो आहे, आणि हे मी पहिल्यापासून सांगत होतो, पण कोणी लक्ष देत नाही. तुम्ही इतरांप्रमाणे मला बघता, तर तसं करू नका, त्याने सगळं नुकसान तुमचंच आहे, माझं नुकसान नाही आहे. जर तुम्ही मला नाही सपोर्ट केलात तर मी दुसरीकडून मला पैसा येणार आहे, असं काही नाही. मी पैसा कमवायचा झाला ना, मी कसाही कमवू शकतो, पण जर तुम्ही सपोर्ट केला तर मी तुमच्यासाठी काम करणार आहे, कळलं ना. तर मित्रांनो आधी शेअर करायला शिका, शेअर करा, एकमेकांचं भलं करा. आपलं लग्न झालं नाही म्हणून आपण दुसऱ्यांचं लग्न व्हायला देत नाही, ही वृत्ती सोडा, तुमचंसुद्धा होणार आहे. विचार चांगले ठेवा, विचार प्रामाणिक ठेवा, पॉझिटिव्ह विचार करा, सगळ्यांची लग्न होणार आहेत. फक्त विषय कसा आहे, आपण दुसऱ्यावर जळू नका.
त्याने काय होणार, आपलंच नुकसान होणार आहे. ते कोणतरी करतो आहे तुमच्यासाठी, त्याला मदत करा. बघा, मी तिथे बोर्ड तिथे तसाच आहे माझा अजून पडला आहे. ते किती लोक मला फोन करून सांगत आहेत, गावडे तुमचं मेळावा आहे का, मेळावा आहे का? मी मेळावे बंद केले. कशाला घेणार मेळावा? 50 रुपये द्यायला रडत आहेत लोक, आणि तिथे ज्या भामटे लोक आहेत त्यांना 500-500 रुपये देत आहेत ते. हां, तुम्हाला माहिती आहे का, 500 रुपयाप्रमाणे 1000 माणसं आली तर 5 लाख रुपये मिळाले त्यांना एका वेळी, एका मेळाव्यामध्ये. काय काम करतात ते? तुम्हाला बटाटे वडे खायला घालतात, तुम्हाला कांदा पोहे देतात. विचार करा, हे घरात तुम्ही नाही भेटत तुम्हाला. तुम्ही घरात बेसनचं पीठ आणा, बटाटे आणा, भाजी बनवा, ते पिठात बुडून काढा आणि करा ना बटाटे वडे घरात. घरचे बटाटे वडे खा. कशाला ते 500 रुपयाचे बटाटे वडे खायला जातात? हां, हे घाण धंदे करतात हे लोक. हे लोक लग्न नाही जमवणार, उगाच लेक्चर देणार. गव्हर्नमेंटचा पैसा येतो तो पण वाया घालवतात ते लोक, तुम्हाला उल्लू बनवत आहेत ते लोक, समजलं ना? तर काळजी घ्या. आणि मित्रांनो, हे बघा, मी जसं काम करतो आहे ना, हे मला काम करणं इतकं जमणारं नाही आहे. हे काम खूप मोठं आहे. तो कोणाला जर करायचं असेल ना, तुम्ही स्वतः पण करू शकता तुम्ही काम असं, पण प्रामाणिकपणे काम करा, कोणाला फसवू नका, इतकंच मी सांगतो. नको ते धंदे खूप वाढले आहेत, ते धंदे मला नाही करायचे आहेत, समजलं ना? आणि मी प्रामाणिकपणे आतापर्यंत 20 वर्षात मी प्रामाणिकपणे काम केलं, बऱ्यापैकी माझं रेकॉर्ड आहे. कोणी माझ्या याच्यावरती बोट ठेवू शकत नाही, कारण बऱ्यापैकी मी ज्यांची लग्न जमली नाही त्यांचे मी पैसे घरी जाऊन पण रिटर्न दिलेले आहेत. कुठेही अफरातफर केलेली नाही मी, माझं रेकॉर्ड साफ आहे, समजलं ना? पण तरी लोकांनी माझ्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला. खूप लोक जसं हे करतात, उगाच मॅट्रोमनीवाले पण क्रॉस आहेत माझ्या, तर मी मॅट्रोमनीवाल्यांना पण मदत करतो आहे, मी असं नाही आहे. फक्त मला एकच खटकतं की उगाच कोणाला लुटू नका आणि एखादा कोण चांगलं काम करतो त्याला सपोर्ट द्या. हे करत नाही ते लोक, आणि म्हणून मला राग येतो. मला मग काही मॅट्रोमनीचा पण राग येऊ लागला मग असं. तुम्ही मला, मी कोणाच्या आड येत नाही. मी कधी बघा व्हिडिओमध्ये कोणाचं नावं घेतलं नाही कुठल्या मॅट्रोमनीची किंवा काय, पण बनवेगिरी असेल ना तर मला खूप वाईट वाटतं आणि म्हणून मी बोलतो. मित्रांनो, प्लीज सपोर्ट करा, प्लीज हे जास्तीत जास्त फॉरवर्ड करा, गोव्यामध्ये फॉरवर्ड करा. भले गोव्यातल्या लोकांची लग्न होऊ देत, पण गोव्यामध्ये फॉरवर्ड करा, इतर ठिकाणी पण करा. पण विषय कसा, आणि मी मराठी लोकांसाठीच काम करतो, कारण मला ते मी एकटा माणूस मी सगळीकडे नाही हँडल करू शकत. आज माझं जिणं मुश्किल झालं, इतके कॉल मला येत आहेत, प्रचंड कॉल असतात, सकाळीपासून रात्रीपर्यंत कॉलच कॉल घेतो आहे मी, एवढं नाही हँडल करू शकत मी. धन्यवाद सर, शेअर करा.